तर पहा, prakash ambedkar यांचं मत आहे की जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी आणि त्यांना खासदारकीचं तिकीट आम्ही जालन्यामधून देऊ. त्यांना महाविकास आघाडीकडे त्यांनी प्रस्तावही सादर केला आहे. तर खरं तर पाहिलं तर जरांगे पाटलांचं मत आहे की मला राजकारणात जायचं नाहीये, मला राजकारणामध्ये नको असं जरांगे पाटलांचं वारंवार सांगत आहेत जरांगे पाटील. तरी पण prakash ambedkarांनी प्रस्ताव सादर केला आहे महाविकास आघाडीकडे असं बातमीवरती पाहायला मिळतंय. खरं तर पाहिलं तर असं prakash आंबेडकरांच्या मतानुसार समज खरंच जरांगे पाटलांनी जर खासदारकी लढवली तर त्यांना आरक्षणाचा मराठा आरक्षणाचा लढा सोडवता येईल का? खरं तर जरी खासदार झाले जरांगे पाटील तर त्यांना फक्त अधिवेशन असेल, त्यांच्या सरकारच्या बैठकीमध्ये फक्त आरक्षणाचा मुद्दा हे मांडता येईल, तिथे त्यांना प्रस्ताव मांडता येईल. पण खरं तर जर जरांगे पाटलांना जर मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल त्यांना मुख्यमंत्री बनणं हे त्यांना आवश्यक आहे. कारण जर मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांना डायरेक्ट पूर्णतः निर्णय त्यांच्या हातामध्ये असतात, त्यावेळी जरांगे पाटलांना निर्णय घेता येतील. पण जर जरांगे पाटलांनी जर खासदारकी लढवली तर त्यांना त्यांचे स्वतःचा निर्णय घेता येणार नाही, कारण निर्णय हा मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल यांच्या हातामध्ये असतो. त्यामुळं जरांगे पाटलांना तो आरक्षणाचा लढा सोडवता येणार नाही. खरं तर आता prakash आंबेडकरांच्या मतानुसार समज जर जरांगे पाटलांनी लढवली तर भाजपला दणका बसू शकतो, कारण भाजपचं तिथं निवडणूक भाजपचा उमेदवार हा निवडून येणार नाही, तिथं तो नक्कीच पडेल. खरं तर एकंदरीत आपण पाहिलं तर आता जरांगे पाटलांवरती आरोप अनेक लोक करताय, मुद्दामून खोटे आरोप करताय. त्याच्यामुळे एक तर समाजामध्ये आता सध्या विभिन्न विभिन्न विचार तयार झालेले आहेत. अनेक इतर बांधवामध्ये, मराठा बांधवामध्ये म्हणजे भ्रम तयार झाला की असं म्हणजे अनेक खोटे आरोप केले. त्याच्यामुळे खरं तर म्हणजे मराठा समाजामध्ये आता सध्या काही प्रमाणात म्हणजे फूट पडताना दिसायला लागली. खरं तर मग जर जा तुम्ही जर असं बोललात तर अनेक लोकांना वाटेल की जरांगे पाटील आता राजकारणात चालले, कारण तुम्ही प्रस्ताव सादर करताय, जरांगे पाटलांचं म मतही नाही, त्यांचा अजून त्यांनी निर्णयही घेतलेला नाही जर निवडणूक निवडणूक लढवायची, तरीही तुम्ही प्रस्ताव हा महाविकास आघाडीकडे करताय. तर खरं तर पाहिलं तर याच्यामुळे जर मराठा समाजामध्ये हा भ्रम तयार झाला तर म्हणजे पन्नास टक्के लोकांचं मत आहे की जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी, पण पन्नास टक्के लोकांचं मत आहे की जरांगे पाटलांनी निवडणूक लढू नये असं अनेक लोकांचं मत आहे. तर ह्या कारणामुळे जर तुम्ही असा प्रस्ताव सादर केला तर मराठा समाजामध्ये भ्रम तयार होईल, जेणेकरून जो समाज आता एकजूट झालेला आहे त्याच्यामध्ये विभिन्न विचार तयार होतील आणि कुणाचाही गैरसमज काहीही होऊ शकतो. खरं तर म्हणजे अजूनही जरांगे पाटलांनी निर्णय घेतला नाही, त्यामुळे सध्या तरी आजच्या स्थितीला जरांगे पाटील हे समाजासोबतच आहेत. आणि जर जरांगे पाटील हे राजकारणामध्ये गेले तर जनतेच्या बाजूने बोलायला कुणी राहणार नाही, कारण जरांगे पाटील राजकारणामध्ये गेले तर ते निवडणुकीच्याच राड्यात राहतील, त्यांना आरक्षणाचा लढा हा सोडवता येणार नाही. हे ज्या दिवशी समज जरांगे पाटलांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या नाहीत येत्या निवडणुकीपर्यंत, तर त्यावेळी जरांगे पाटलांना नाविलाज असणार आहे. त्यावेळेस जरांगे पाटलांना राजकारणामध्ये जावेच लागेल. पण आत्ताच्या घडीला सध्या ही जरांगे पाटील हे सध्या समाजाच्या सोबत आहेत. त्यांनी अजून कोणताही निर्णय घेतलेला नाही निवडणूक लढवायचा. तरी पण समज prakash ambedkar बो बोलत आहेत की प्रस्ताव सादर करत आहेत, ते बोलत आहेत निवडणूकच लढवावी तुम्ही. पण खरं तर हे केल्यामुळं समाजामध्ये फूट तयार होईल, असं केल्याने समाजामध्ये गैरसमज तयार होईल. हे मुद्दामून खरंच म्हणजे अनेक लोक आरोप करतात, म्हणजे त्या काही आरोप असे आहेत की जरांगे पाटलांना राजकारणासाठी करतायत असे लोकांचं होते, मग त्याच्यामुळे समाजामध्ये हा भ्रम तयार होईल. खरं तर हे समज prakash आंबेडकरांनी सध्या तरी त्यांना बळजबरी करू नये. ज्यावेळेस ते निर्णय घेतील, स्वतःचा निर्णय घेतील त्या दिवशी तुम्ही बिनधास्त प्रस्ताव हा सादर करा. पण सध्या तरी आत्ताच्या घडीला prakash आंबेडकरांनी त्यांना बळजबरी करू नये, हे एकंदरीत माझं मराठा बांधव म्हणून माझं वैयक्तिक मत आहे. अनेक लोकांचं अनेक मत असू शकतं, त्याच्यावरती अनेक लोक बोलू शकतात की जरांगे पाटलांनी असं करावं. पण खरं तर म्हणजे पन्नास टक्के लोकांचं मत आहे की जरांगे पाटलांनी निवडणूक लढू नये आणि पन्नास टक्के लोकांचं मत आहे की जरांगे पाटलांनी निवडणूक लढावी. पण जर खरंच जर जरांगे पाटलांना निवडणूक लढवायची असेल तर मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर त्यांना स्वतंत्र पक्ष काढावा लागेल. आणि स्वतंत्र पक्ष काढल्यानंतर जेव्हा निवडून येतील त्यावेळेस जे मुख्यमंत्री होतील त्यावेळेस त्यांना स्वतःची स्वतः निर्णय घेता येतील आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा लढाचा जो आरक्षणाचा तिढा होता तो तिथेच सुटेल. अशाने नुसती खासदारकीचं त्यांना तिकीट देऊन अशाने त्यांचा आरक्षणाचा लढा सुटणार नाही आणि तो आरक्षणाचा लढा आहे अनेक वर्षापासूनचा तो तसाच राहील. कारण ज्यावेळी समज जरांगे पाटील असं अनेक वेळेस बोलतात की ज्यावेळेस माणूस राजकारणामध्ये जातो तो त्यांच्याच नादात राहत असतो, तो समाजाच्या बाजूने शक्यतो म्हणजे बोलतच नाही, शक्यतो त्यांच्या पक्षाच्या बाजूने बोलत असतो. त्याच्या वेळेस पुढील काय निर्णय घेतील जरांगे पाटील हे त्यांच्या स्वतःचा निर्णय राहिला. पण आत्ताच्या स्थितीला जरांगे पाटील हे राजकारणामध्ये जाणार नाही असं वारंवार बोलत आहेत. तरी समज आत्ताच्या स्थितीला prakash आंबेडकरांनी असं तरी समज जास्तीत जास्त बोलू नये की प्रकाश जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी निवडणूक लढवावी आम्ही खासदारकीचं त्यांना तिकीट देऊ असं बोलून म्हणजे एकतर समाजामध्ये गैरसमज होत चाललेला आहे, तो गैरसमज वाढत जाईल असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि खरं तर तुमचं काय मत आहे तुम्ही हे नक्की कळवा की का तुमचं खरंच मत आहे का जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी आणि जरांगे पाटलांनी निवडणूक का लढव लढवू नये हे ह्यांनी मराठा बांधवांनी मला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.